सोलापूर मुंबई या दरम्यान विमानसेवा सुरू करण्यासाठी आवश्यक असणारे व्हायबिलिटी गॅप फंडिंग देण्याच्या प्रयत्नाला महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली असून यामुळे सोलापूर मुंबई ही विमानसेवा लवकरच सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार आमदार देवेंद्र कोठे यांनीही मानले महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने विजेफ फंडिंग साठी मान्यता दिली आहे त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे आजच्या मंत्रिमंडळामध्ये विजेफ साठी जवळपास सतरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे स्टार एअरलाइन्स गोडावत एंटरप्राइजेस साठी ही तरतूद केलेली आहे यातून सोलापूर मुंबई असेल सोलापूर पुणे असेल सोलापूर पुणे मुंबई असेल ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा सोलापूरच्या सोलापूर तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात आय टी कंपनी यावे अनेक उद्योजक यावे यासाठी ही विमान विमानसेवा खूप गरजेची होती सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं जगभरातनं जे पर लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील कि सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्वाची आहे आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत याचा खूप मोठा परिणाम फायदा सोलापूर ही सेवा सुरू होईल <laughs> किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय आजच अकोलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं मुरलीधरांना मोहळ साहेब यांच्याशी बोलणं झालं स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करत आहेत आणि किमान आठ ते पंधरा दिवसात याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय